नमस्कार, F C live news मध्ये आपले स्वागत. नालासोपारा येथून गुन्हे शाखा तीनच्या पथकाने साडेतीन कोटींची रक्कम सी एम एस नावाच्या कंपनीच्या एटीएम व्हॅनमधनं जप्त केली. गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास एटीएम व्हॅनमध्ये संशयास्पद रोकड असल्याची माहिती गुन्हे शाखा तीनच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती. पोलिसांनी या व्हॅनमधील साडेतीन कोटी व त्या त्या व्हॅनमधील दोन जणांना ताब्यात घेतले आहे. बँकेच्या एटीएममध्ये ही कॅश जमा करण्यासाठी आणली होती अशी माहिती ताब्यात घेतलेल्या इसमांनी दिली. मात्र व्हॅनमध्ये असलेले साडेतीन कोटीचा हिसाब जुळत नसल्याने या रकमेबाबत संशय निर्माण झाला व ती व्हॅन व त्यातील रक्कम ताब्यात घेण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी घटनेची कामगिरी ओळखून घटनास्थळी हजर झाले होते. घटनेची माहिती मिळताच बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते पोलीस ठाण्यात जमा झाले. ही घटना संशयास्पद आहे, याची सखोल चौकशी करावी. या गाडीत साडेतीन कोटींचे रक्कम असल्याचे समजते व त्यापैकी केवळ चाळीस लाखाचा हिशेब जुळत आहे. उर्वरित रक्कम कुणासाठी आणली व कुणी आणली याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी बहुजन विकास आघाडीचे उमेश नाईक यांनी केली.
मानने का ये विराट
और ये कितना था अंदर कैश?
ये आपको नहीं पता, ये ये मेरे साहब लोगों को पता है।
मतलब कौन सा कंपनी की गाड़ी है?
सेम एस कंपनी है, गोरेगांव।
से कहाँ है इसका ऑफिस? ये डेली इतना कैश लेके जाते हैं?
कभी कम जाता है, कभी ज़्यादा रहता है, बैंक वाले के ऊपर है। कभी कम।
ये कौन से कौन ये कौन से कौन से बैंक में आप कैश देते हैं?
I C I C I, S B I, State Bank.
अ, किसी लोकल पार्टी के ऑफिस में गाड़ी जाती है?
वो वो साहब लोग बताएंगे सर, उनसे पूछो।
ये मतलब कब से आप कर रहे हैं मतलब?
ये मेरे मेरे को चार साल हो गए,
मतलब ये पिछले आठ दस दिन से हमेशा इतना कैश जा रही है।
चार साल हो गए मेरी कंपनी में।
कौन है आपका मैनेजर या बॉस कौन है?
वो मेरे साहब लोगों को पता है, साहब लोग से पूछो। साहब लोग अंदर गए,
आपका नाम क्या है?
पठान, नजीर पठान।
त्यांचा आहे, हां, पोलीस सिक्युरिटी. अच्छा.
कॅश पकडलेली आहे, ती काय नेमकी घटना आहे?
घटना संशयास्पद नक्की आहे. आपल्या नालासोपारा पोलीस स्टेशनच्या क्राईम ब्रँचने ती गाडी ताब्यात घेतलेली आहे. आम्हाला जे बाहेरून कळलं आहे त्याप्रमाणे त्या गाडीमध्ये साधारण साडेतीन करोड रुपये आहेत आणि त्यातला काहीतरी एक चाळीस पन्नास लाखाचाच फक्त हिशोब किंवा त्यांचा ते क्यू आर कोड किंवा आचारसंहितेत कालावधीमध्ये कॅश हँडलिंगचे जे नियम आहेत त्यांचे त्याच्यात बसते. उर्वरित कॅश कोणासाठी आणलेली आणि कुठे चाललाय ह्याचा तपास आमचे पोलीस अधिकारी करतायत आणि त्यांनी आश्वासन दिलं की ह्याबाबतचा जो आहे तो आम्ही सचोटीने जो तपास आहे तो करू, त्यातली खरी बाजू आहे ती मीडिया आणि लोकांसमोर आणू.
कधी सापडली कॅश आणि कुठल्या व्हॅनमध्ये?
आणि एस टी डेपोच्या त्या परिसरात त्यांना ती सापडली.
तुम्हाला काय संशय आहे कोणाचा काय?
निवडणूक काळामध्ये असंच असतं आणि ह्याच्यात ज्या त्या त्या संस्थांशी जोडलेले किंवा अगदी हायर अप्स लोक असतात त्यांच्यातले येऊ शकतात, सत्तेतली लोक असतात त्यांची येऊ शकते, पण हे आता पोलीस तपासाअंतीच नक्की होईल.
कितपत योग्य आहे अशा पद्धतीने कॅश भेटणं?
कॅश भेटणं अजिबात योग्य नाही, हे सगळं अयोग्यच आहे, कारण निवडणुकीच्या कायद्याच्या हिशोबाने हा गैरप्रकारच आहे. त्याच्यासाठी त्यांनी कॅश हँडलिंग करत असताना बँका असू देत किंवा अन्य वित्तीय संस्था असू देत, त्यांनी कॅश कशा प्रकारे हँडल करावी ह्याबाबतचे त्यांची मार्गदर्शक तत्वे आहेत. त्यांनी सांगितले प्रत्येक कॅशसाठी किती रकमेसाठी त्याचा क्यू आर कोड आणि तो त्यांची रक्कम मॅच होणं गरजेचं आहे आणि ते प्रथमदर्शनी होत नाही असं दिसतं, त्याचा अर्थ ह्याच्यात नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ते आपल्याला शोधून काढली पाहिजे.
किती जणांना यामध्ये ताब्यात घेतलेलं आहे आणि गाडी कुठे आहे?
गाडी आता ही पोलीस स्टेशनलाच आहे आणि दोन जणांना ते ताब्यात घेतलंय.